तर तुमचा हा तिसरा नवरा आहे.
काय?
खरी बात आहे का? सांग, खोटं नाही बोलायचं.
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
नाही हो मग
अहो आमचं पहिल्यांदाच मला लग्न झालं आणि तुम्ही म्हणता तिसरा ना.
खोटं बोल राहिले बाई, मला याच्यात दिसून राहिले मी.
नाही हो, काही बी काय सांगू राहिले तुम्ही.
बरं लक्ष्मी चांगली दाखवली तेव्हा बरं वाटलं. आणि आता मग तीन नवरे म्हणलं काय राग आला तुला?
मग लक्ष्मी आहेच आहे ना मग. पण नाहीच ते नवरे होईल तर खरं क- हा काला म्हणायचं.
कसं काय नाही माहिती? अहो माग इतके लोक येते ना चेक करायला.
शांते, हायला एक तर काम पण भेटणं झालंय आपल्याला.
हा हा ना बाई, थकलो बाई काम पाहू पाहू.
सकाळपासनं आताच्या सहा वाजल्या शांते, अख्खं गाव पालतं घातलं, पण कोण कामासाठी हो म्हणणं झालंय.
हा हा ना, आता काय करावं?
आता इकडं एक दोन घर दिसतात बघ, इथं एखाद्याला विचारून बघू आपण.
हा हा पाहू तेवढं शेवटचं विचारून. हा
हा भेटलं तर भेटलं, देव पावला म्हणायचा मग.
हा ना बाई.
हा एक तर काय करायचं, गाव सोडून आलोय.
हं.
एक तर
गाव सोडून आलो, तुमच्या आईबापांची कटकट. हा एवढं काम करून तरी शेवटी त्यांनी काढलंच घराबाहेर आपल्याला. हा
मी तुला म्हणत होतो शांते, अगं पिकलेलं पान आहे, आज ना उद्या गळून पडेल, पण तू ऐकूनच घ्यायची तयार नाही.
अहो ते गळसतो इकडं, मी मरायची पाळी झाली ना, ते कवा गळायचे ते दोघं नवरा बायको. हा माझ्यापेक्षा अशी तगड.
त्याच्यात
हा पार मला मारी ती काय, अं, केस काय धरी ती, किती वनवास काढू तिचा मी अजून.
बरं जाऊ दे, आता काय करते, काढलं ना घरात ना बाहेर.
हा
आता त्यांना आहे ना आपण पण आहे ना हिमतीवर करून दाखवायचं काय ना काय.
या बा तुम्हाला सांगते, हिंमत धरायची, कष्ट करायचे, घाम गाळायचा, पण त्यांच्या शरण जायचं नाही हा परत.
नाही जात, तुला म्हणलंय ना,
हा आणि नाही तर तुम्ही म्हणशाल मा आई मा बाप, अजिबात नाही जायचं, सुखाला नाही जायचं आणि दुःखाला नाही जायचं.
आता एकदा घरातनं पाय बाहेर काढलाय ना, परत त्या घरात पाय टाकणार नाही.
हा आज त्यांनी आपल्या भोवती एवढं बितावलं, काला जायचं त्यांच्या दारात परत?
नाही नाही, कोण जातोय.
इकडंच काम पाहू आपण एखादं.
हा होय शांते, गाडी कोणाची आहे इथं?
हा गाडी काय ना बाई कोणाची, इकडं तर कोणी दिसाना गाडीमध्ये.
हा कोण दिसेना, गाडी तर बंद दिसते.
हा ना.
लॉक आहे वाटतं गाडी, पण लॉकच आहे गाडी.
हा लोक का हो?
नाही माणूस कोण असता तर विचारलं असता ना, म्हणून विचारलं, पण काय कोण दिसेना, जाऊ दे.
हा हा या इकडं घर दिसते, पाऊस आला ना तिकडे विचारून.
हा चाल चल, माझं तर लय पाय दुखायला लागलं शांते, असं वाटायला लागलं बसावं जरा.
हा मग आणि माझे नाही नाही, आणि माझे किती दुखत असतील.
हा तुला हाय सवय.
हा मला काची सवय आहे.
आता काय आई बापा पैसे होत, गाडीवर फिरत होतो.
हो ते तिकडे एक माणूस दिसू राहिला.
हा चल बरं त्या माणसाला विचारून बघू आपण.
हा त्याला तरी विचारून पाहू. हं?
हा चल चल, बरं झालं देव पावला, इथं माणूस भेटलाय म्हणलं. त्याने तर आहे ना हायला आपल्याला काम दिलं तर लय बरं होईल.
हा ना बाई, लय कुसळ हो, अख्ख्या अंगाला कुसळ टोचले.
आता काय करते, हे शेतीचा एरिया दिसतोय त्याच्यामुळे कुसळ राहणारच इकडं.
हा ना,
हाय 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 हाय.
विचारून पहा बाई.
हा विचारतो विचारतो, चल दादा. हो दादा नमस्कार.
नमस्कार.
काय
काय ना, आलो होतो तुमच्याकडे जरा.
काय आला?
काय सांगायचं तुम्हाला, कामाच्या शोधात हो आम्ही.
कामाच्या?
हो.
कुठून आले तुम्ही?
आम्ही वय आम्ही सोलापूरवरून आलोय.
म्हणजे कोण आहे?
बायको आहे माझी.
बाईक बायको आहे तवाली?
मिस्टर आहे.
हा.
सोलापूरवरून कामाला इथं नाशिक जिल्ह्यात?
हा मग नाशिक जिल्ह्यात आलो.
तिकडे काहीच नाही राहिलं का?
नाही ना, पाऊस नाही पडला यावर्षी, त्याच्यामुळे काय कामधंदाच नाही.
हां, वाटोळं झालं बा तिकडं.
हा ना, मग काय
हां हां हां. बायला फार तोंड सोडलं,
काय करत्या दिवसभर आम्ही लय थकलोय, लय काम सा सापडलं पण भेटलंच नाही हो.
म्हणजे दिलंच नाही तुम्हाला कोणा काम ना?
लय शोध घेतला कामाचा.
नाही दिले पण आम्हाला पटायसारखे नव्हते, मग आम्ही ते काम नाही घेतले.
हो का?
म्हणजे आम्हाला कसं राहायची सुद्धा सोय लागती ना.
बरं, तुम्ही काय काय करशाल?
अं,
आ- आम्ही सर्व काम करू, शेतीची वगैरे सगळे.
हो का?
हा.
काय मी काय म्हणतो, म्हणजे तुम्हाला सर्व काम येतं का शेतीचे?
हा. हा मग.
बरं, माझ्या का द्राक्षाचा बाग आहे,
हा मग ते एकच नंबर.
पण मग तुम्हाला थिनी छाटणी हे जमेल का तुला?
हा मग.
आता झाडाची उंची किती, तुझी उंची किती,
नाही, मी बराबर सगळं ऍडजस्ट करून घेतो.
कसं काय?
अहो त्यांना सगळं येतं शेतीचं काम.
हा मग.
काय द्राक्ष बागाचं?
हा मग पहिला आम्ही ते द्राक्षाच्याच बागात होतो.
द्राक्षाचं येतं, भात लावता येतं, आवता येतं, सोंगता निंदता खुरपता तांबाटे खुडता येत्या, सगळं येतं त्यांना.
हा का?
हा.
आणि मला येतं.
हां हां. म्हणजे बघा, तुम्ही शेती पाहायची, बाई ना गोठ्यातलं गोठ्यातलं कामधंदा, शेणकूर वगैरे, आणि काही राहिलं ते घरातलं स्वयंपाक पाणी वगैरे.
हा.
स्वयंपाक
हा,
म्हणजे तुमचे मंडळी?
म- मंडळी वारली ना माझी, डिलिव्हरीत वारली.
हा का?
हो.
पण आम्हाला राहायची सोय.
राहायचं का इकडे खोलीन रूम?
डिलेवरीत वारली का?
हा, या येण्याच रूम राहील शेजारी.
अरे रे पोर.
हा, पोरे दोन्ही सगळेच गेले
अरे देवा,
अरे अरे अरे.
असं.
आम्हाला आहे ना राहायची सोय पाहिजे आणि कामही बी पाहिजे दोन्ही.
नाही नाही, कामाला का टेन्शन घेऊ. काम मा काय तुम्ही म्हणले ना जोडी नाही ना, तुम्ही मला सोडून जाऊ शकत नाही आयुष्यभर तुम्हाला काम.
हा.
तुमच्यातून एखादं जाईल पण काम संपणार नाही.
बाया
बरं झालं शांते, देव पावला आपल्याला.
देव पावला हो. हा ना हा ना.
बरं का?
हा.
इतकं काम आहे माग, तुमच्यातून एखादं संपल पण माझं काम नाही संपणार.
काय
होय, संपायचं नका काय बोलू राव.
नाही नाही सांगतो हो.
हा.
एक तर आम्ही आधीच घरात पार त्रासाला कंटाळून इकडे आलोय आणि तुम्ही परत काय बोलू राहिले.
नाही ना, काय माहिती, माणसाला कामाची गरज आहे.
हा, कामाची गरज आहे.
हा म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का शेवटपर्यंत कवर राहा बा तुम्ही.
तुम्ही इकडंच मरशाल तरी काम संपणार नाही.
हा. शांते, हा बाबा मरणारच का टपलाय?
हा बाई मला काही कळा ना.
हा, हे डोकं फिरायचं काम झालं हे. जाऊ दे, मरू दे,
उघड्यापाशी नागडं गेलं आणि थंडीने कुडकाडून मेलं, तशी गत झाली आज.
कुडकुडून मेल.
काय काय बोलायचं आहे?
नाही काय नाही काय नाही, आमचं आमचं
नाही नाही, काय नाही, आमचं चालू होतं.
काय करा आता बघा, तुम्हाला राहायचं सोय इकडे शेजारी रूम आहे आपला.
बर.
हा ना,
हा, मी इकडे राहतोय, तुम्ही तिकडे राहा.
बरं बरं.
आणि तो दिवसभर मस्त आहे की द्राक्षाची बाग सांभाळायचे, पंचवीस एकर द्राक्षाची बाग आपली, तेवढे फवारायचे,
ते आमचं तेवढं पेमेंटचं ठरवा ना.
हा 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 बरं हा हा तेच राहिलं.
पेमेंट
बरं कसं घ्या ना तुम्ही दोघं जोडीने ठरवायचं का कसं ठरवायचं, का महिन्याने का सालानं?
म्हणजे महिन्यानीच ठरवा, पण आमचं अलग अलग पेमेंट ठरवा.
अलग अलग पेमेंट द्या आम्हाला.
बरं हे बघ, बरं तू महिन्याने ठरवतो का वर्ष वर्षाच वर्ष?
हा नाही महिन्यानंच.
हा काय महिना घेशील बोल बरं.
आता तुम्हीच बोला पहिले.
खाऊ खाऊ पिऊन नाही, खाणं पिणं तुमच्याकडं. हा
आमच्याकडेच खाणं पिणं.
हा मग आता तुम्ही नवरा बायको आहे ना, नसेल तर मग आपण एकत्र राहू.
हा मग आपलं आपणच करून खाऊ.
नाही नाही एकत्र
नाही नाही
हा मग स्वयंपाक एकत्र करू.
नाही नाही आमचं आम्ही करून खाऊ.
हा
आम्ही ना सगळा संसार आणू, आमचं आमचं करून खाऊ, तुमचं तुमचं तुम्ही अलग राहा, आम्ही आपण फक्त सकाळी कामाला एकत्र येऊ.
बरं चालेल चालेल, तुमची इच्छा, तसं काय प्रॉब्लेम, कारण मी हातानेच करतो ना एकटा
हा
काय
स्वयंपाक पाणी.
हा
हा
तर मग तू महिन्याला बोल.
काय महिन्याचं पंचवीस हजार रुपये द्या.
पंचवीस हजार रुपये कोड असेल का?
हा
लय होते रे पंचवीस हजार रुपये.
हा मग बराबर आहे शेठ, तुमचं पंचवीस एकर द्राक्षाची बाग आहे.
हा हा
मेहनतीचं काम आहे ना.
मग हा मग तुम्ही काय काळजी करू नका.
पण गड आणशील व्यवस्थित. हा मी काय आठ आठ दिवस जात नाही त्या रानात पाहायला गड.
बर बर.
हा कारण माझ्या सगळे बँकेचे त्याचे काम राहते, कारण द्राक्षाचे सगळे पैसे बँकेत येत राहते, त्याच्यामुळे मला दर चार दिवसाला दोन दिवसाला जावं लागतं मुंबईला.
हा हा
अहो मालक तुम्ही फक्त आमच्यावर सोडून द्या का हो? आम्ही आतापर्यंत लय करेल काम.
हो
हा बरं भाई तू बोल, तो महिना बोल पटके चल.
मग तुम्ही ठरवा ना मालक आता.
बरं भाई त्याला दिला मी वीस हजार रुपये, तो पंचवीस मध्ये वीस देतो.
हा
हा तुला दहा हजार घे चल.
दहा मध्ये काय होतंय?
नाही बरं तुला पंचवीस घे, जाऊ दे.
नाही ना परवडत.
हा हा चांगलं आहे हो.
हा जाऊ दे जाऊ दे.
हा हा
शांती तुला नुसतं इथं गोट्यातलं शेण बिन भरायचंय आणि तुला पंचवीस हजार, आणि मला तिकडे दिवसभर त्या द्राक्षाच्या बागात राबायचंय, मला वीस हजार.
हा अहो पण आपल्या दोघांमधून कोणालाही पंचवीस आहे ना.
जाऊ दे असू दे,
माई तुमच्या का आले तर तुमचे, तुमचे माझ्या का आले, आपले एकत्रच पैसे राहणार आहे ना, मग काला टेन्शन घेत.
एकत्र एकत्र जाऊ दे, महिन्याचे पंचेचाळीस हजार रुपये भेटतील. हा हा शेठ चालतंय मग आम्हाला.
हा म्हणा हा म्हणा.
ठरलं का?
हा
हा ठरलं ठरलं.
बरं आहे बघा, काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्त की तुमचं बिराड आणून टाका साहित्य या रूममध्ये, आणि त्याला कुलूप देतो तुम्हाला, कुलूप लावून घ्यायचं
हा
हा हा
कामाला जाताना बरं का.
हा
बर.
आणि आता काय कर तुझं आहे आता द्राक्षाच्या बागात ते पा ड्रीप चालू आहे, तो ड्रीप सगळं बंद करून टाक
पण मालक मला काय माहिती आता ते द्राक्षाची बाग कुठं आहे.
फक्त. ये बाई एवढं फक्त खाली उतर, एवढं खाली उतर कबा सगळं आपलंच आहे, एवढं खाली उतर.
हा हा का?
हा काही टेन्शन घेऊ नको.
ते आम्ही दोघे संगच गेलो असतो ना.
नाही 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 कसं राहतं माहिती का, आता तुम्ही जाऊ ते बरं बाय मला तरी जाऊ काय करणार आहे.
हा हा मग मलाही रोज काम करावं लागेल तर पाहून घेतलं असतं ना.
अहो अहो तुम्हाला दुसरे काही काम आहे, तुम्हाला बागात कायला जायचं आता, तुम्हाला घरातले गोट्यातले शेणकूर जनावर चारा पाणी, चारा पाण्याचं काम त्यांच्याकडे आहे.
हा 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 मला दुसरं आहे का? हा हा गोटा कुठे?
आणि गोट्या आहे का तुम्हाला सगळं दाखवून देतो.
हा सर काय
ये तुम्ही या जाऊ.
शांत येऊ का मग मी?
या पाहून मग आता काय म्हणजे मग तुम्हाला उद्यापासून आहे ना कामाला लगेच बिल का तुम्ही?
बर
लगेच लगेच. हा मग तुम्हाला पाय इसारा देऊ टाकी तो पाच पंचवीस हजार रुपये.
बर,
हा उचल.
हा उचल द्या पहिले आम्हाला.
हा हा मग तुम्ही या बरं जाऊन खालू.
बरं शांते, येतो मी. हा
बरं मी काय म्हणते, आता आम्हाला वीस एक हजार दिले असते भांडे कुंडे आणाय,
हा लगेच देतो तुम्हाला. मी काय म्हणतोय, वाटलं मी दुकानदाराला सांगतो ऐका, तुम्हाला मी सगळं देतो, तुम्हाला भांडे घेऊन देतो, तुम्हाला धान्य घेऊन देतो, गॅस घ्या, काय देऊ सांगा, घरात डबल टाकी माक लागू दे ना, मीच भरणार आहे ना.
थोडं आम्हाला धान्य धुन्य घ्यायचंय ना, इष्ट घ्यायचंय आम्हाला. हा नाही गॅसला लय पैसे लागत आहे मला. तसं मी चुलाही पेटवील, बाहेर चूल पेटवली चालेल नाही का?
नाही नाही तुला अजिबात दूर करायचंच नाही आपल्याकडं, डायरेक्ट गॅस चालू द्यायचं गपा गप, टेन्शन नाही, पैशाचा का टेन्शन घेऊ.
हा बरं
मला तुमचं पंचवीस हजार रुपये ठरलेलं तुम्हाला बी पेमेंट यायला वीस पंचेचाळीस ना, मी दहा वीस हजार का पाहणार नाही, एक्स्ट्रा जाऊ द्या तुमच्या करताना,
चांगलं आहे पण मालक आहे ना.
चांगलं आहे, चांगलं दिसतं बरं का.
फक्त करताना इमानदारीने काम करा.
हा हा,
हा
अहो तुम्ही पा, तुम्ही आमचं काम पाहिलं ना, तुम्ही आम्हाला आयुष्यभर काढणार नाही.
हा ब हा मग असं
आणि आम्हाला असंच मालक पाहिजे होता देवासारखा.
हा ना.
हा
भाऊ तुमचं नाव काय?
अ, माझं नाव गंगाराम.
गंगाराम.
हा हा, पोरं आहेत ना आम्हाला, पाच पोरं आहेत.
तुम्हाला पोरं सोर किती? कुठं आहे ते?
अ, घरी आहेत गावाला,
ते मग आई बापांक ठेवले.
मग तिकडेच राहू द्या, इकडे का आला ते बुळबुळ तुम्हाला ऐकेत त्रास, कारण की आपल्याकडे लवकर उठावं लागत कामाधंद्याला,
नाही नाही आम्ही ना कामासाठी आलो, पोरं शाळा जाते ती.
शाळेत जातात तिकडं.
कारण की द्राक्षाच्या बागाचं काम कधी पाहिजे पहाटे उठावं लागत
हा हो
हा
थंडीमध्ये, बरोबर ना?
हा,
मग तुम्हाला ट्रॅक्टर घेऊन फवारायला जावं लागत, बायला पा बायला चार वाजता जाणार, गायाचं दूध काढावं लागेल.
नाही नाही पोरं आहेत.
बरं मग जाते का तुम्ही?
तुम्ही या बरं तर द्राक्षाच्या बागात तेवढं ट्रिप बंद करून या.
बरं येतो मी द्राक्षाची बाग बघून. बर बर, हा हा.
हा आता सकाळी चालू करायची डायरेक्ट. हा जा.
मला फक्त रूम दाखवून द्या
हा तुम्हाला रुपये दाखवतो, सगळं दाखवून देतो, मग काही टेन्शन नाही.
म्हणजे मी.
काय आता एक मावला ऐकते का तुला सगळं दाखवतो मी, गोटाय दाखवतो आणि रूमही दाखवतो.
हा
तू आता इकडे बस बरं तसं.
हा नाही नाही राहू द्या.
अहो बस ना, अहो इकडे बसायचंय फक्त,
अहो काय नाही ते आता ये. हा
का तुम्हाला कवळी थोडीच मारू राहील आम्ही मग?
नाही तसं काय नाही, तुमचा स्वभाव चांगला आहे.
अरे काय बोल राहिले मला हेच कळा ना तुमचं. तुम्हाला कामही पाहिजे, फायदेही पाहिजे.
हा
हा कोण आहे असा मालक तुम्हाला एवढे रुपये ते करणार? हा दिले घेतले बरोबर असं नाचायला पाहिजे ताण टाणा नुसतं.
अहो मालक आम्ही उद्यापासून पाठ
बरं मी काय पाहू हात पाहू.
हात का बरं
अहो मला पाहायचं आहे.
म्हणजे हा हात का बरं पाहायचंय?
अहो तुम्हाला सांगतो ना मी, पाहिल्यावर सांगत तुम्हाला.
नाही हो, मी असं हात बीत नाही देत कोणाला हातात.
काय
अहो काय बोलू राहिले तुम्ही मालक?
तुमच्या डोक्याचं काही पाणी होईल का हो? आज सोलापूरवरून जर तुम्ही नाशिकमध्ये आले आहे, हा मग आम्हाला बघावं लागेल ना तुम्ही कसे आहे काय आहे.
हा
हा म्हणजे
कशानं काय म्हणजे? अहो आम्ही चांगलेच आहे.
अहो तुम्ही पालथे पायाचे का उतार्या पायाचे, लक्ष्मी का तुमच्या पायाखाली, हे पाहावं लागेल ना. आज माल पंचवीस एकर द्राक्षाची बाग आहे. हा जर झालं माझ्या द्राक्षाची बागायला काही मग
अहो आम्ही लय नशीबवान आहे दोघं नवरा बायको.
म्हणूनच म्हणलं मला पाहू दे.
आम्ही जेव्हा लग्न करून आलो ना आमच्या घरात अशी भरभराट झाली.
हा का?
हा पण काय मा सासू सासरे थोडे खट्याळ.
बरं पाहू पाहू दे, काही अडपण नको करू दे.
अहो नाही हो,
अच्छा ए बाई तुला ऐकायचं आहे का नाही? हा हा
आता काय करायचं, काय आता कामाची गरज आहे तेव्हा आता काय करावं, माझं डोकं चालेल. बरं पा.
तो घे इकडं. हात द्यायला कुठे लाजायचं का एवढं? हातच मागितलं तुमच्या, काही काही वेगळं काही मागितलं का? बाई लक्ष्मी आहे तो का बरं का?
हम्म
एक शंका येते हो.
शंका
हा, खरं आहे का ते सांगा बघ. हा खोटं बोलायचं नाही.
खाची नाही हो, आम्ही खोटं बोलतच नाही कधी.
हा बरोबर ना?
हा
तुम्ही सोलापूरचे लोक खोटं बोलते नाही ना? हा
हा
हे बघ तुमचं लक्ष्मी आहे, तुम्ही एकदम धार्जिणे आहे, पण तुमचा हा तिसरा नवरा आहे.
हा काय?
खरी बात आहे का सांग, खोटं नाही बोलायचं.
अहो काय बोलू राहिले तुम्ही?
नाही हो मग
अहो आमचं पहिल्यांदाच मला लग्न झालं आणि तुम्ही म्हणता तिसरा ना.
खोटं बोलून राहिले बाई, मला याच्यात दिसून राहिले मी.
नाही हो, काही बी काय सांगू राहिले तुम्ही.
बरं लक्ष्मी चांगली दाखवली तेव्हा बरं वाटलं, आणि आता मग तीन नवरे म्हणलं काय राग आला तुला?
मग लक्ष्मी आहेच आहे ना मग, पण नाहीच तीन नवरे होईल तर खरं हा काला म्हणायचं.
कसं काय नाही माहिती? अहो माग इतके लोक आहेत इकडे चेक करायला, राशी भविष्य पाहायला नाही पाहायला.
बरं मी काय म्हणते मालक, माय तीन नवरे होईल असो नाही तर दहा होईल असो, तुम्हाला आता फक्त कामाशी मतलब आहे.
हा नाही ते आम्हाला काय केलं त्याची पण आहे ना. नाही नाही कामाशी घेत मला काय करायचं.
आणि आम्ही पण गरजूवंत आहे, आम्हाला आहे ना खूप काम शोधलं, काम भेटत नव्हतं, तुम्ही दिलं त्याच्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.
हा हो
फक्त हा
पण खरं खरं आहे ना, पण खरं आहे ना, खरं सांगा बघ दादा, लपू नका महापासून.
अहो तिसरा नाही दु दुसरा नवरा आहे.
हे बा आपला विश्वास राहील, विश्वास नाही खोटं नका बोलू, विश्वास राहील. कधी कधी मालक आहे ना आहे, तो बिचारा जर तिकडे कामाधंद्याला गेला हा आणि इकडे कोणी नसल्या मग गेला एखाद्या मागं, आम्ही कोणाला गावसायचं मग?
बरं मग आता तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
नाही खरं बात आहे, तिसरा आहे का नाही हा नवरा, तिसरा आहे का नाही?
बरं आहे.
त्याचं आयुष्य कमी बरं का, एक जरा ठेवा, त्याचं आयुष्य कमी,
हा आयुष्य कमी आहे.
एवढं चार दोन वर्षात जाईल.
काय बोलू राहिले तुम्ही?
हा
अहो आमचं लय प्रेम आहे एकमेकांवर.
काय चाटी त्याच्या प्रेमाला, काय पाहून प्रेम रताळ पाहिलं तो? हा
मला का असं नका अभद्र सारखं बोलू.
कसं काय? हे बघा तुम्ही काळजी करू नका.
अहो तुम्ही डायरेक्ट म्हणते ते चार पाचच वर्ष जगल.
चार पाच तुमचं सांगितलं तेव्हा तर त्याचं काय पाहिलं पाहिलं सांगितलं जाऊ येणं दिसणार उभा होता ये म्हणून नाही त्याच्या तोंडावर काला म्हणेल मी काही.
अहो असं काही बोलू नका त्यांच्या समोर आलं माणूस.
बरं हे बघ टेन्शन नको घेऊ आई, हाय चार पाच वर्ष आहे तर सांभाळून घे व्यवस्थित, नंतर तो गेला का मी आहे, घाबरू नको.
काय
हा मग एवढं जायचंच नाही. आपली पंचवीस एकर बाग आहे आणि इकडे खाली केळीची बाग आहे पंचवीस एकर.
हो अहो काय बोलू राहिले तो गेल्यावर मी आहे म्हणजे काय?
आणि मग त्याला काय त्याला काय मग आपली ओळख पाळख राहणारच ना.
अहो आम्ही काम पाहायला आलोय का तो तुमच्याशी लग्न करायला आले मी?
अहो मी काय तुम्हाला कामालाच ठेवून राहिले ना.
हेच ना, हेच लोक आहे ना गरीब बाईंचा ना मजबुरीचा फायदा घेते बरोबर.
नाही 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 हे तुमच्या मनात शंका नका आणू, फक्त मी तुमचं भवितव्य सांगितलं.
त्यांचं आयुष्य फक्त चार ते पाच वर्षे, तोपर्यंत तुम्हाला काय माझ्या आजा करायची करा असं म्हटलं मी. आणि तो गेल्यानंतर भाऊ मी आहे बा असं म्हटलं मी तुम्हाला. तुम्हाला राग नका येऊन जाऊ असं. मग तुम्हाला चौथा पाहिजे चौथा पाच मग मी येडं नाही करून देणार. मग तुम्हाला दुसरीकडे जावं राहावं लागेल कामात त्याला वेदो बाई असं.
आता आम्ही ना आम्ही महिना दोन महिने पाहतो आणि कसं वाटतंय आम्हाला काम आमचं किती अवघड आहे काय आहे.
हा
नाही तर मग जातो आम्ही निघून.
कुठं?
जातो आमच्या गावाला कुठेही जातो.
हा का?
हा, मग आता काय करायचं?
महिना दोन महिने राहणार का?
आता तुम्ही आमचं भविष्य सांगितलं.
हा राशी मला कळतं म्हणून सांगितलं ना.
हा म्हणजे तुम्ही नेमकं भविष्य पाहणार आहे का रूम देऊ राहिले का नेमकं काय चालवले काय?
आता बा हा रूम आहे आपला,
हा.
तुम्हाला राहायला.
हं.
हा चला रूम दाखवतो, चला चला टपके पाहू.
राहू दे मानावर आल्यावर पण.
नाही नाही पाहू घ्या नाही नाही परत मला वेळ नाही, मला गावात जायचंय,
हा अहो पण तुम्ही चला ना, मी येते ना तुम.
मला मटण आणायला जायचं गावात, चल लवकर.
हा का?
हा तुम्हाला आणतो अर्धा एक किलो बोकडं जाणू का चिकन आणतो तुम्हाला?
अं, नाही जाऊ दे ते आणतील ना.
आता तो कावा जाईल, तो ड्रीप आता पा एक किलोमीटर गेलाय तो.
अहो आम्ही अजून संसारही मांडला नाही तुमची मटणाची.
काय नाही आपण एकत्र करू आजचे दिवस.
एकत्र.
हा स्वयंपाक चला या या, टेन्शन घ्यायचं नाही. हा रूम आहे नाही म्हणजे दोघं जण मस्त आहे की आहे काय टेन्शन. या मध्ये या मध्ये पाहू जा.
हा नाही पाहिलं पाहिलं.
अहो पाहू जा, लाईटी सोय सगळे, फॅन आहे, मी गाड्यालाच ठेवले सगळे.
अहो अहो ठीक आहे ना.
तुम्ही बाहेर काय पाहू राहील मला घेत कळत नाही.
छान. अहो छान आहे ना.
हा छान आहे का?
छान आहे रूम.
निघा बाहेर, छान आहे, निघा बाहेर. चल त्या गोठ्यामध्ये, गोठ्यात मग म्हणजे मला एवढे रुपये द्यायचे मग तुला दाखवायचे नाही का?
हा गोठ्यात का? हा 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 गाय आहे का तिकडे तुमच्या?
आता येतील मग एक को माणूस ठेवले त्याचा डोंगराव घेऊन गेलाय.
हा हा हा.
बारा म्हशी आहे.
भारा यो बाबा.
हा
आणि मग दूध कोण काढीत?
तो गाडी काढीत एक आणि त्याला मदत करायची म्हशी धुवायला.
हा हा का?
हा आणि तेवढा शेण करू उचलायचा. हा ने बाय, हा एवढा बस बांगडा मोठा आहे मावाला. हा.
भया लय.